जातनिहाय जनगणना आणि राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं आश्वासन देणारा राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीरनामा आज प्रसिद्ध करण्यात आला. राष्ट्रासाठी राष्ट्रवादी या संकल्पनेवर आधारित असलेला सर्व समाज घटकांचा विकास साधणारा असा जाहीरनामा पक्षप्रमुख अजित पवार यांच्या उपस्थितीत आज मुंबईत प्रसिद्ध करण्यात आला. कृषी, वीज, उद्योग, महिला, युवक यांच्यासाठी विविध घोषणा या जाहीरनाम्यात केल्या आहेत. शेतकऱ्यांना किमान आधारभूत मूल्य, शेती उत्पादकता, अपारंपरिक वीज निर्मिती यावर भर देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आरोग्य, शिक्षण, स्वच्छता, पर्यावरण, रोजगार या ग्रामविकासाच्या पंचसूत्रीवर काम करणार असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळावं अशी राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका असल्याचं पवार यांनी यावेळी स्पष्ट केलं.
आणि त्यांच्या सर्वांगीण विकासाला एक चालना देणारा, देशाच्या राज्याच्या विकास प्रक्रियेला पुढं नेणारा अशा प्रकारचा हा जाहीरनामा आहे. या जाहीरनाम्यातली काही ठळक वैशिष्ट्य मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा तसंच द्यावा, तसंच त्याकरता मी पाठपुरावा करणार. तसंच आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांना भारतरत्न द्यावं, शेतकऱ्यांना MSP ती व्यवस्थितपणे त्या ठिकाणी असली पाहिजे. अपारंपरिक वीज निर्मिती, जातनिहाय जनगणना हा प्रश्न आपल्या देशात, आपल्या राज्यात बरेच जण त्याच्याबद्दल बोलतात, परंतु अजूनपर्यंत जातनिहाय जनगणना होऊ शकली नाही.